राष्ट्रवादीच्या मुख्यमंत्र्यांकडून अधिकाऱ्यांना दमदाटी तर सांगलीत भाजपाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून प्रशासकीय अधिकाऱ्यांचं कौतुक. एकीकडे एका पोलीस अधिकाऱ्याला दमदाटी करणाऱ्या लोकप्रतिनिधीबद्दल राज्यभरात संताप व्यक्त होत असताना दुसरीकडे मात्र आपल्या कडक शिस्त आणि भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी अल्पावधीत लोकप्रिय झालेले सांगलीचे महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी कौतुक केले. सत्यम गांधी आयुक्त यांचा कुछ भी करो चलेगा हा या असं वागणाऱ्या लोकांना त्रास होत असला तरी त्यांनी हाती घेतलेले भ्रष्टाचारमुक्त काम सर्वसामान्य जनतेला आवडतं असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे. एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मागे लोकप्रतिनिधी कसे उभे राहतात हे चंद्रकांत पाटील यांच्या प्रतिक्रियेवरनं सांगलीकरांना अनुभवायला मिळालेलं आहे.
ते त्यांच्या येण्यापासून काही जणांना विस्कळीत काम करण्याची जी सवय आहे, कुछ भी करो चलेगा, अशांना त्रास होतो आहे. पण सामान्य नागरिक ज्याला शिस्त आवडते, ज्याला शहराची स्वच्छता आवडते, शहराचा विकास आवडतो, भ्रष्टाचार विरहित शासन आवडतं, अशांना हे कमिशनर खूप आवडायला लागलेले आहेत. परंपरागत जो हम करे सो कायदा आहे, अशांना मात्र हे थोडं जाचक होत आहे. मी त्यांनाही अपील करेन की बाबा हळूहळू not only Sangli, संपूर्ण महाराष्ट्र देश एका शिस्तबद्ध शहर, शिस्तबद्ध राज्य, शिस्तबद्ध देश या दिशेने चाललेला असल्यामुळे ही शिस्त सवय नसल्यामुळे आपल्याला जरी जाचक वाटत असली तर त्याची सवय करून घ्यायला लागेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.